माझं तीन वेळा तीन वेगवेगळ्या प्रभागात काम आहे. 15 वर्ष मी आणि परत 5 वर्ष कोणीही नगरसेवक या म्हणजे जरी नसला, म्हणजे नगरसेवक नव्हतो मी, तरी पण मी आता 5 वर्ष काम केलेलं आहे. आणि माझ्याबरोबर माझ्या पायाचं ज्यावेळी ऑपरेशन झालं तेव्हा माझा मुलगा ज्यावेळी मला फोन येतील त्यावेळी मी त्याला त्याचा नंबर दिला होता. त्यामुळं तो पण प्रभागात गेली 3 वर्ष प्रभागात काम करतो आहे, संपर्कात आहे. तिन्ही प्रभागात आमचा संपर्क आहे. म्हणजे कुठल्याही प्रभागातनं काम कोणाला तर आम्ही काम करतो आहे, अशी आमची ख्याती आहे. कारण का आमच्या घरात आमदारकी पद होतं. स्वर्गीय माझे भाऊ आमदार चंद्रकांत जाधव, आमच्या वहिनी जयश्री जाधव ह्या आमदार होत्या. त्यामुळं आम्हाला प्रभागात आणि शहरात काम करण्याचा ज्यावेळी लोकांचं मागणी येते त्यावेळी आम्ही लोकांच्या समस्या कुठं जातो. मी, माझा मुलगा, माझा पुतण्या, हा सगळ्या आम्ही सगळी जाधव घराण्यातलं माझे चुलत बंधू असू द्यात, कोण असू द्यात, ही सगळी प्रभागात काम करतात. त्यामुळं आम्हाला कामाची आवड आहे. जाधव घराण्यात महिलांसाठी सबलीकरण करायचं, त्यांच्या बचत गटाला त्यांना सगळं हे करून द्यायचं, युवकांसाठी रोजगार उत्पन्न करून द्यायचे, खेळाडूंसाठी मैदान उपलब्ध. आता आम्ही आयसोलेशनसाठी शिंदेसाहेबांना पण बोलले आम्ही की आयसोलेशन मैदान एक सुसज्ज आहे, म्हणजे सिरत मोहल्ला असू दे, येथे फुटबॉल खेळाडू चांगले आहेत. सुभाषनगरची आता टीम सिनियर झालेले आहे, त्या फुटबॉल खेळाडूंना मदत करणे आणि असं सुसज्ज करून मैदान, आणि त्याचबरोबर जिथं महिलांना योगासनला आणि पुरुषांना योगासनला असे एक दोन सुसज्ज हॉल करून आणि आपले म्हणजे हे म्हणजे व्यायामशाळेचं ओपन जिम्स हे करणं हा आमचा प्राधान्याचा भाग आहे. आणि मी स्वतः खेळाडू आणि मुलगा पण माझा आता उमेदवार जो आहे तो उमेदवार स्वतः नॅशनल खेळाडू आहे. त्याला लहानपणापासून 13 वर्षापासून असताना तो महाराष्ट्राचा कर्णधार झाला होता. त्यामुळे त्याला बाळकडू आहेतच त्यात. त्यामुळे तो खेळाडूंसाठी आणि खेळाडूंच्यात लोकप्रिय आहे, लोकांच्यात पण लोकप्रिय आहे तो. आणि आम्ही ते कुठेही कमी पडणार नाही. जाधव कुटुंबीय कायम खेळाडू असू द्यात, बाकीचं महिला असू द्यात, ज्येष्ठ नागरिक असू द्यात, त्यांच्यासाठी आम्ही मदतीला कायम धावून जाणार, एवढं सांगतो मी. महायुती आहे ही. ही महायुतीला बजेट मिळणार, कारण का केंद्र शासनात NDAचं सरकार आहे, म्हणजे महायुतीचं. दुसरी गोष्ट म्हणजे राज्यामध्ये की महायुतीचं सरकार आहे आणि आत्ता पण कोल्हापूरमध्ये एकमेव महायुती झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला मान्यच करायला पाहिजे की शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवारांची ही फक्त आणि फक्त कोल्हापुरात महायुती झालेलं आहे आणि महायुती हीच यशाची पहिली पायरी आणि कोल्हापुरात कधीच विकास झालेला नाही आणि त्यामुळं महायुतीमध्ये आत्ता आपली सत्ता आल्या, त्यामुळं कोल्हापुरात जर महायुती सरकार आलं, म्हणजे महापौर झाला, तर आपल्याला खरोखरच चांगलं कोल्हापूर शहर बसेल असं मला वाटतं. म्हणून कोल्हापूर शहरवासियांना सांगतो मी, नुसत्या प्रभागात सांगत नाही, तर शहरवासियांना पण सांगतो की भरघोस मतदान करा. धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ या चिन्हावर जिथं दिसल तिथं मतदान करा आणि खरोखर कोल्हापूरचा विकास हा चांगला होणार एवढे आणि सगळेच लोक आपल्या पाठीशी राहणार एवढंच सांगतो. आणि मी सगळ्यांच्या बरोबर प्रत्येक प्रभागात तुम्ही आता जाणत असाल आणि लोक पण जाणत्यात आणि त्यामुळं महायुतीला भरघोस मतदान मिळणार एवढं सांगतो. आणि लोकांना मी सांगतो, जागरूक करतो कोल्हापूर शहरातला की महायुतीला सहकार्य करा, महायुतीला पाठिंबा द्या आणि कुठेही तुम्ही हे करू नका, कारण का महायुतीचं सरकार जर आलं, म्हणजे महापौर झाला, तर खरोखर कोल्हापूरचा विकास होणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी ब्लड प्रेशर, मधुमेह, बायपास झालेले अथवा सांगितलेले,
तसेच दम लागणे, छातीत दुखणे, पायावर सूज अशी लक्षणे असणाऱ्या रुग्णांवर खात्रीशीर उपचार करणारे, सोबतच मेडिकल इन्शुरन्सचा लाभ देणारे, NABH नामांकन प्राप्त कोल्हापुरातील पहिले आयुर्वेदिक हॉस्पिटल.
डॉक्टर विजय बांगर यांचे माधव बाग, ताराबाई पार्क, कोल्हापूर. संपर्क 8055846777.